नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री विठ्ठलाय नमः. श्री मातापितृभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही, मी लाभे ये उपायी साचचिगा. भगवान संत सम्राट ज्ञानोबाराय वैराग्य रागरसिक जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी, वारकरी संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा, ह्या सर्वांच्या अलौकिक अकारण करून अद्भुत असीम अपूर्व अहेतुकी अशा अनुकंपेमुळं, अनुकंपा याचा अर्थ साधू किंवा संत ज्या वेळेला बळजबरीनं तळमळीनं एखादी गोष्ट करण्यासाठी जीवाला किंवा साधकाला प्रवृत्त करतात, त्यासाठी त्यांच्या असणारा जो अंतःकरण वृत्तीविशेष, त्या अंतःकरण वृत्तीविशेषाला अनुकंपा असं म्हणतात. याचा अर्थ आपल्याकडून घडणारे सगळी परमार्थ साधना ही भगवत कृपेने होत आहे. कारण आपण ज्या साधनावर आरूढ आहोत ते साधन थेट प्राप्तीवेरी म्हणजे प्राप्तीपर्यंत मोक्ष फलपर्यवसायी होण्यासाठी ही परमार्थ साधना म्हणजे आपल्या साधनाने साध्याकडे आपण जातो किंवा प्रयत्नाने परमात्म प्राप्ती होते असा अर्थ नसून या ठिकाणी शास्त्राचं तात्पर्य प्रयत्न साध्य परमार्थ नसून परमपुरुषार्थ हा भगवत कृपेच्या अधीन आहे. आणि ही भगवत कृपा आपल्यावर व्हावी म्हणून संत आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या अंतःकरणाच्या तळमळीनं तीच गोष्ट आपल्या बुद्धीवर आरूढ होईपर्यंत बळजबरीनं सांगतात, म्हणून त्यांची ही सगळी अनुकंपा आहे. अर्थात परमार्थ हा प्रयत्न साध्य नसून कृपा साध्य आहे असा याचा अर्थ. आणि त्या कृपेचा जणू काही वर्षाव भगवान संत सम्राट माऊली आपल्यावर करीत आहेत. आणि आता ज्ञानेश्वरीचा 18व्या अध्यायातल्या 1225 ओवीपर्यंत आपण आलो होतो. मध्ये दीर्घकाल खंड झाल्यानंतर पुन्हा आपण आपल्या पूर्व विषयाचं चिंतन करण्याला प्रवृत्त झालो. ही भगवंताची कृपा आहे. भगवान सांगतात की हा श्लोक कोणता आहे?
भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. या ठिकाणी सांगतात भक्त्या माम अभिजानाती, मला ज्ञानाचं, माझ्या यथार्थ ज्ञानाचं साधन हे माझ्यावर असणारी अनुरागात्मिका भक्ती आहे किंवा ज्ञान लक्षणात्मिका भक्ती आहे, किंवा या ठिकाणी ज्ञान ही जी भक्ती आहे ही भक्ती भगवंताची अनन्य भक्ती आहे. अन्य आश्रयांचा त्याग करून परमात्म्याचा आश्रय करून त्याद्वारा मोक्षप्राप्ती आपल्याला व्हावी अशा प्रकारच्या जिज्ञासापूर्वक केलेल्या भक्तीने हे मोक्षफल प्राप्त होतं. किंवा या ठिकाणी श्रीगुरूंच्या सहवासात आपल्या आत्म्याचं ब्रह्मत्वाने संशय विपर्ययरहित यथार्थ ज्ञान होतं आणि तो जीव जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त होतो, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. हे चिंतन आपण विस्ताराने केलेलं आहे. आता राहिलेल्या ज्या ओव्या आहेत त्या थोड्या संक्षेपाने घेत आपला गेल्या वर्षीचा राहिलेला जो विषय आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्याच्यामध्ये भगवान परमात्मा सांगत आहेत की म्हणून माझ्या ठाई चाचावे न लगे काही, मी लाभे ये उपायी साचचिगा. आता आपल्याला क्रमयोगाचं चिंतन सांगितलं की या ठिकाणी आपल्याला कर्म, उपासना आणि तत्वज्ञान असा क्रम आहे शास्त्राचा. परंतु या ठिकाणी ते सांगतात की आपल्याला ज्या वेळेला यथार्थ, यथार्थ म्हणजे येन प्रकारेण पदार्थ असती तस्य तत्वतः ज्ञानम, त्याचं तात्विक तत्वतः ज्ञान होणं याला काय म्हणतात की हा याला यथार्थ असं म्हणतात. यथा म्हणजे येन प्रकारेण अर्थ म्हणजे विषयम असते तस्य यथार्थ तस्य ज्ञानम म्हणजे तत्वतः म्हणजे जसं आहे तसं, तेन प्रकारेण तस्य ज्ञानम, त्या प्रकाराने त्याचं ज्ञान होणं याला या ठिकाणी <clears throat> यथार्थ ज्ञान असं म्हणतात. आणि हे ज्ञान ज्याला होतं तर त्या ठिकाणी ह्या ज्ञानामध्ये फक्त अज्ञानाचा आवरणाचा भंग होतो. ज्ञान हे स्वतःसिद्ध आहे आणि स्वयंप्रकाश आहे. ही गोष्ट आपल्याला माऊली वारंवार या श्लोकामध्ये जाणवून देतात. आणि तीच गोष्ट आता उपसंहार करत असताना ह्या श्लोकाचा असं सांगतात, म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही. माणसाला हे एक संस्कार पडलेला आहे आणि तो संस्कार कोणता आहे तर परमार्थ हा काय, परमार्थ नोहे लेकुराच्या गोष्टी तेथे व्हावा पोटी अनुताप, किंवा क्षुरस्य धारा निशिता दुरत्या दुर्गम पथस्तत्कवयो वदंती. या ठिकाणी तलवारीच्या धारेवर, वस्ताऱ्याच्या धारेवर चालणं, दुधारी वस्ताऱ्याच्या धारेवर चालणं जितकं कठीण आहे तितका परमार्थ हा कठीण आहे. अशा प्रकारचा एक संस्कार आपल्या चित्तात आहे. परंतु त्या ठिकाणी एक गोष्ट मात्र अशी, ज्या वस्तूला आपण प्राप्त करायची ती वस्तू आपलं स्वतःचं स्वरूप असते.
त्याच्याकडून बाहेरून काही ते आणायचं किंवा त्याच्यामध्ये काही आदान प्रदान करायचं किंवा ग्रहण किंवा त्याग करायचा, स्वरूपाच्या ठिकाणी स्वरूपाचा कधीच त्याग होऊ शकत नाही आणि स्वरूपाची कधी प्राप्ती होत नाही. स्वरूपाविषयी संस्काराची देखील गरज नाही. तो प्राप्य नाही, तो संस्कार्य नाही, तो विकार्य नाही. अशा प्रकारचा असणारा जो आत्मा आहे तर शास्त्राचं मनोगत आहे की आत्मा स्वतःसिद्ध आहे आणि स्वयंप्रकाश आहे. म्हणून आपण ही गोष्टी आपलं स्वरूप आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. आपल्या घरात जाण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रतिबंध नाही. दार ठोठवायची गरज नाही किंवा मी आतमध्ये येऊ का हे विचारायची गरजसुद्धा नाही. दुसऱ्याच्या घरात जायचं असेल तर हे करावं लागतं, परंतु या ठिकाणी कुठलाही उपचार नाही. निरुपचारा प्रेमा विषय होय जे प्रियोत्तमा, ते दुजे नव्हे की आत्मा आयुष्याची जाणावे. आत्मा हा आपल्यापासून वेगळा आहे असं नाही. त्या ठिकाणी तो निरुपचार आहे, निर्निमित्त आहे, निर्विषय आहे, निर्विशेष आहे. अशा प्रकारचा आपलं जे आत्मस्वरूप आहे ते आत्मस्वरूप स्वतःसिद्ध स्वयंप्रकाश आहे हे शास्त्रांनी सांगितलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी आपल्याला उगीच फार मोठे कष्ट करावे लागतील असं नाही. काय आहे की जे आपल्या स्वरूपाच्या बाहेरचं असतं त्या पदार्थाचं ग्रहण करण्यालाही श्रम आहेत आणि त्या पदार्थाचा त्याग करायलाही श्रम आहेत. पण जे आपल्या स्वरूपाच्या बाहेर आहे त्या पदार्थाचा त्याग करणं काहीच अवघड नाही. त्यातही ते पदार्थ जर अनित्य असता तर त्याचा त्याग करण्याला कष्ट झाले असते, पण मिथ्या पदार्थाचा त्याग करायला काय आहे, काय लागतं? आणि मिथ्या पदार्थ मिथ्या समजणं हाच त्याचा त्याग आहे. म्हणून या ठिकाणी माऊली सांगतात की म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही. माझ्या ठाई म्हणजे माझ्या ठिकाणी, म्हणजे माझी प्राप्ती करीत असताना काही जाचावे न लगे, काही श्रम पडत नाही. स्वामी महाराज सांगायचे की फुलकुस करण्याला जेवढा त्रास आहे तेवढाही त्रास आपल्या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी नाही, अशी खरी वस्तुस्थिती आहे. आणि ते भगवान माऊली स्वतः की जे भगवद अवतार आहे, स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू श्रीगीता हा प्रश्नो अर्जुनेशी, आणि तोची अवतार धरी अलंकापुरी ज्ञानाई सुंदरी तारावया. अशा प्रकारचं माऊली या ठिकाणी आपल्याला सांगतात. म्हणून माझ्या ठाई, म्हणून म्हणजे काय, जर एखादा पदार्थ प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपल्याला देश काय, काळ काय, परिस्थिती काय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. पण आत्मा जो आहे ब्रह्मरूप असणारा प्रत्येक आत्मा तो सर्व देश आणि काल आणि वस्तू यांच्यामध्ये व्यापलेला आहे, किंवा तो सर्वांचाच अंतरात्मा आहे, किंवा देश काळ आणि वस्तू ह्या त्या परमात्म्यावर अध्यस्त आहेत, किंवा त्या पदार्थांना आत्म्याच्या अतिरिक्त स्वतंत्र सत्ता नाही.
आणि ज्या पदार्थांना स्वतःचं सत्तास्फुरण नसतं तो पदार्थ तत्वतः अधिष्ठान रूपच असतो. म्हणून या ठिकाणी त्याला काही बाहेरून प्राप्त करायचं असं नाही. बाहेरचे पदार्थ त्यागायचे म्हणजे जे पदार्थ आपलं स्वरूप नाहीत, अनात्मा आहेत, त्यांना अनात्माला अनात्मा समजणं हे काय कठीण आहे. आणि जे आपलं स्वरूपच आहे ते स्वरूपावाचून दुसरं ते स्वरूप अखंड असल्यामुळं आणि सगळ्या देश काल वस्तूचा अधिष्ठान असल्यामुळं ती परमवस्तू जी आहे त्या वस्तूच्या प्राप्तीतही कष्ट नाही. इथं आहे काय, केवळ बाबुळीची सारावे हाते वाचूनी पाणी तवा असे आईते, अशा प्रकारची याची स्थिती आहे. शेवाळ दूर करायचे, पाण्याच्या प्राप्तीसाठी वेगळं काहीही करायचं नाही, अशा प्रकारचा हा ब्रह्मरूप प्रत्यगात्मा आहे किंवा त्यालाच आपण परमात्मा असं म्हणतो. त्याला भगवान आपल्या स्वतःचं स्वरूप सांगतात. या ठिकाणी भगवान सांगतात, म्हणून माझे आपले देशे काळे पदार्थे साधुनी घेजे माते, तैसा नव्हे मी आई ते सर्वांचे सर्वही. काय दुसरी पदार्थ आपल्याला धन प्राप्त करून घ्यायचं झालं किंवा शब्दस्पर्शादी विषय काय प्राप्त करायचं झालं तर ते पदार्थ आपल्या आत्मस्वरूपाच्या बाहेरचे आहेत. ते पदार्थ प्राप्त करून घ्यायला आपल्याला काही श्रम करावे लागतात, कारण त्याच्यामध्ये देश जर प्रतिकूल असला तरीसुद्धा तर आपल्याला त्याची प्राप्ती होईल असं नाही. काळ प्रतिकूल असला तरी नाही. त्या पदार्थामध्ये एका परस्परांशी भेद असल्यामुळं ते जे पदार्थ आहेत त्या पदार्थांचे आपल्याला इप्सित पदार्थाची प्राप्ती होईलच असं नाही, असं जसं आहे, ठीक आहे ना. तर अशा प्रकारची स्थिती ह्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नाही. म्हणून भगवान आपल्याला आश्वासित करीत आहेत की देशे काळे पदार्थे साधुनी घेईजे माते, माते साधुनी घेईजे. मला साध्य किंवा माझी प्राप्ती करायची झाली तर त्या ठिकाणी देशे काळे पदार्थे माते साधुनी घेई, तर त्या ठिकाणी देश काळ आणि पदार्थ हे जे प्रतिबंध आहेत त्या प्रतिबंधाची निवृत्ती करावी लागते, तेव्हा मी तुम्हाला प्राप्त होतो. परंतु मी लाभे ये आपलं तैसा नव्हे, तसं या ठिकाणी आत्मप्राप्तीसाठी नाही, कारण सर्वांचे सर्वही मी, सर्वांचे सर्वही आईते मी, सर्व जे आहेत सर्व पदार्थांचा आत्मा जो आहे तो सर्व पदार्थांचं जे अधिष्ठान आहे ते नित्य आहे, एकरूप आहे आणि ते सर्वांचा आत्मा आहे. तिथं वस्तू परिच्छेद का नाही, तर सार्वात्म्यात ना सर्वांचा सर्व वस्तूंचा आत्मा परमात्मा असल्यामुळं त्या ठिकाणी वस्तू परिच्छेद देखील नाही. आणि देशकाल वस्तू हे परमात्म्यावर अध्यस्थ असल्यामुळं अध्यस्थ पदार्थ अधिष्ठानाची कोणत्याही प्रकारची लाभ हानी करू शकत नाही. मग त्याचं ज्ञान करून घेतलं की त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की हा जो परमात्मा आहे तो परमात्मा ब्रह्मरूपाने जाणला आणि बाकीच्या आत्मेतर वस्तू ह्या मिथ्या जाणल्या की आत्मा तो आत्मा ह्याचे ठाई, देखिजे देहीचा धर्म देही, ऐसे देखणे ते पाही अनाहती, असं जाणलं की त्या ठिकाणी त्यालाच आत्मज्ञान असं व्यवहारी भाषेत म्हणतात. आणि त्या आत्मज्ञानाने तमेव विदित्वा अतिमृत्युमेती नान्यः पंथा विद्यते अयनाय. आपल्या आत्मस्वरूपाला जाणलं, तमेव विदित्वा त्या आत्म्यालाच जाणूनच त्या ठिकाणी त्या मनुष्याला मोक्षच होतोच, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त ज्ञान झालं की त्या ठिकाणी ते ज्ञान अज्ञानाचा नाश आणि अज्ञान कार्याचा बाद करतं. आणि म्हणून या आणि त्याला कोणताही आत्मा जो आहे तो <coughs> अखंड सच्चिदानंद रूप आहे, अखंड आहे, याचाच अर्थ त्याला देशकाल वस्तूचा परिच्छेद नाही. आणि तो अखंड आहे म्हणजे इतका अखंड आहे की त्याच्यामध्ये स्वगत, सजातीय, विजातीय आदी भेद देखील आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नाही. आणि तो केवल असल्यामुळं द्वैत सापेक्ष असणारं एकत्व यांनीही विवर्जित असा असंग निर्विकार असणारा स्वतःसिद्ध आणि स्वयंप्रकाश असा आत्मा आहे. त्यामुळं या ठिकाणी तैसा नव्हे ह्या देशकाल पदार्थाचा त्याला प्रतिबंध नाही. देशकाल पदार्थांचा प्रतिबंध, देशकाल पदार्थ मिथ्या असून आहे असं मानणं हाच काय आहे, प्रतिबंध आहे. आणि ते हा जो प्रतिबंध वाटतो तो भ्रमाने वाटतो. त्यामुळं भ्रमाची निवृत्ती झाली की त्या ठिकाणी निष्प्रतिबंध आत्मानंदाची अनुभूती येते, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून भगवान म्हणतात तैसा नव्हे मी सर्वांचे सर्वही. म्हणजे खरं जर पाहिलं तर सर्व जे आहेत ना, ते सर्व शब्द जो आहे तो खरा ब्रह्मवाची शब्द आहे. सर्वम खल्विदम ब्रह्म हे सर्व याचा अर्थ सर्व रूप कोण आहे, परमात्माच आहे. आणि त्यांचा द्रष्टासुद्धा कोण आहे, सर्व द्रष्टा देखील परमात्माच आहे. आणि सर्वातीत कोण आहे, तो देखील परमात्मा आहे. याचा अर्थ परमात्म्याचं सर्वातीतत्व अबाधित राहून परमात्मा ह्या संपूर्ण जगताचं अभिन्न निमित्तोपादान कारण होतो, किंवा तो त्याचं निमित्त कारण आणि उपादान कारणही होतो. आणि सगळे पदार्थ त्या परमात्म्याचे काय आहे, विवर्त असल्यामुळं तो त्यांचं विवर्तोपादान कारणही होतो. खऱ्या अर्थाने तो सर्वांचं विवर्तोपादान कारणच आहे. पण मग तुम्ही निमित्त कारणत्व आणि उपादान कारणत्व का म्हणतात, तर याचं कारण असं आहे की मिथ्या पदार्थाचा द्रष्टा हाच त्याचं उपादान कारण असतो, अशी वेदांताची अकाट्य काय आहे, प्रक्रिया आहे. आणि त्या प्रक्रियेला अनुसरून या ठिकाणी माऊली सांगतात की पै देशे काळे पदार्थे साधोनी घेजे माते, तैसा नव्हे मी आयते सर्वांचे सर्वही. मी सर्वांचा आयता आहे. आयता शब्दाचा अर्थ स्वतःसिद्ध आहे, तो काही बाहेरून कुठून आणावा लागत नाही, म्हणून तो आज आपलं स्वतःचं स्वरूपच आहे. आणि तो सर्वही तोच आहे. आणि सर्वांचे सर्वही, सर्वांचे म्हणजे सर्व असणारे पदार्थही तोच आहे.
त्या पदार्थांचा अंतरात्माही तोच आहे आणि त्या पदार्थाचा अधिष्ठानही तोच आहे. त्या पदार्थांचं कारणाचं कारण तोच आहे. म्हणून काय कार्यकारणाधिपः असं म्हणतात, कार्यकरणाधिप आहे. कार्य आणि कारणाचा तो काय अधिष्ठान स्वरूप आहे, अधिपती आहे किंवा त्याचा तो ईशन करणार आहे. अशा प्रकारचा हा परमात्मा आहे. म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही, म्हणून माझ्या ठिकाणी काही जाचावे न लगे काही, जाच म्हणजे त्रास, प्रयत्न किंवा क्लेश असं काहीच मला प्राप्त करण्यासाठी कष्ट कोणत्याही प्रकारचे घ्यावे लागत नाही. मी लाभे ये उपायी साचची गा, मी ये उपायी लाभे, मी ह्याच उपायाने प्राप्त होतो. आता इथं उपाय कोणता चाललाय तर क्रमयोगाचा निरूपण चाललंय. आपण पाहिले विस्ताराने की मी ये उपाय म्हणजे ह्या क्रमयोगाच्या उपायाने मी प्राप्त करतो. अहंकारम बलम दर्पम कामं क्रोध परिग्रहम विमुच्य निर्ममः शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. हे जे काही क्रम सांगितलेला आहे या क्रमाने मी त्या ठिकाणी मी प्राप्त होतो. याचा अर्थ काय आहे, इथं निश्चित सांगितलं की ह्या क्रमयोगाचं अनुष्ठान केलं असता स्वतःसिद्ध स्वयंप्रकाश परमात्म्याची आत्मत्वाने संशय विपर्यय रहित असं ज्ञान होतं आणि तो पुरुष जो आहे तो शोकातून तरून जातो आणि मृत्यूचं तमेव विदित्वा अतिमृत्युमेती मृत्युम अत्येती, मृत्यूचं उल्लंघन करतो आणि काय मृत्युमातेती आणि तो शोक किंवा मोह यांच्यामधून तरून जातो, भवसागरातून तरून जातो असा. आणि दुसरा कोणताही उपाय नाही. न अन्यः पंथा विद्यते अयनाय, अयनाय न मोक्षाय, मोक्षासाठी त्याला दुसरा कोणताही उपाय नाही असं सांगितलं. मी लाभे ये उपायी साचचे गा. आणि ह्या ये उपायी म्हणजे हे क्रमयोगाचा आत्तापर्यंत केलेलं निरूपण, त्या पद्धतीनं जर तुम्ही त्याचं यथार्थ अनुष्ठान केलं तर ते जे उपाय आहेत ते उपेय असणारं जे ब्रह्म, त्या ब्रह्मस्वरूपाला साचची खऱ्या अर्थाने त्याला लाभे, त्याला त्या उपायाने ह्या परमात्मतत्वाचा लाभ होतो. म्हणजे यथार्थ त्याला आत्मसाक्षात किंवा साक्षात्कार किंवा आत्मदर्शन होतं. आता या ठिकाणी भगवान एक गोष्ट सांगतात की आत्तापर्यंत ह्या आत्मज्ञानासाठी जो क्रमयोग सांगितलेला आहे, ह्या क्रमयोगाचं अनुष्ठान करताना त्याला श्रीगुरूंचं मार्गदर्शन पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये गुरुकृपेनेच हे ज्ञान होतं, हे दुसरं कोणत्याही साधनाने होत नाही. आणि ती गुरुकृपा होण्यासाठी आपण तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः किंवा श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेंद्रियः ज्ञानम लब्ध्वा पराम शांतिम अचिरेण अधिगच्छति हे उपाय चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेले आहेत. म्हणून मतप्राप्ती प्रकारो जाणावया, माझ्या प्राप्तीचा काय प्रकार आहे, काय स्वरूप आहे हे जाणावया काय करावं लागतं, तर एक शिष्य एक गुरु हातवर उडला साच व्यवहारू. या ठिकाणी हे करायचं असेल तर एक शिष्य, एक अधिकारी शिष्य असला पाहिजे आणि एक श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ उदार गुरु असले पाहिजे. आणि जो अधिकारी शिष्य आहे तो या ठिकाणी अधिकारी शिष्याच्या ठिकाणी काही नित्यानित्य विवेक असला पाहिजे, इहामूत्र फल विराग त्याच्या ठिकाणी असला पाहिजे, जिज्ञासा त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. आणि चौथं काय, समाधी षटक त्याच्या ठिकाणी शम दम समाधान उपरती आणि तितिक्षा हे षटसंपत्ती त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. ही एक गोष्ट या ठिकाणी माऊली सांगतात. आता जर तुमचं स्वतःचं स्वरूप आहे तर ते स्वतःचं स्वरूप असताना हे गुरु शिष्य परंपरेनं पुन्हा ऐकांतिक त्याचा सिद्धांत आहे की अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्य यांचा जर संबंध झाला तरच या ठिकाणी त्यांच्या विचारमंथनातून हा ज्ञानाग्नी प्रगट होता आणि तो ज्ञानाग्नी सर्व कर्मांनी भस्मसात कुरुतेस तथा, अशा प्रकारची स्थिती आहे. मग याच्यासाठी माऊली जणू काही अभिव्यक्ती परिहार या रूपाने काही उदाहरणं देतात, ते उद्या पाहू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय. जो आनंद सत्यप्रकाश विभो आणि आधार नाम.